मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर कसे आहे तुम्ही? I hope चांगलेच असतील. मी पण चांगलीच आहे. तर आज मी एक तुम्हाला सांगणार आहे, ज्यांना ज्यांना म्हणजे सकाळी सकाळी उठल्या उठल्या वॅक वॅक होणे, उलटी येणे किंवा दुपारचं संध्याकाळचं कधी पण एनी टाईम माणसाला नाही का पित्त जास्त झालं ना की वॅक वॅक होतं, असं नाही का कसं तरी होतं, जेवशी नाही वाटत, काय नाही होत. तर खास इलाज आहे, म्हणजे मी आजमावले, मला तर परफेक्ट रिझल्ट आलेले आहे. तेच आता मी दीदीवर सुरू करणार, कारण दीदीला सारखंच वॅक वॅक होतं आणि उलटी आल्यासारखं होतं. त्यासाठी मी काय केलं तुम्हाला दाखवते मी. म्हणजे मला माझ्या पप्पांनी सांगितलेलं आहे, घरगुती इलाज आहे, काही नाही करायचं हो का. अर्धा लिंबू कापून घेतले, दिसतंय का? हम्म. आणि हे हळदचं पाकिटच घेतलेलं मी. <laughs> तर बघा, थोडंसं हळद, जास्त नाही घ्यायचं, थोडंसं हळद घ्यायचं, म्हणजे हळदीचं प्रमाण पण मी दाखवते तुम्हाला मी. आणि बघा दिदू बघात बसलेली आहे, थांबलेली आहे. तर आत्ता ती झोपेतनं उठलेली आहे. आणि हे उठल्या उठल्याच करायचं बरं का, म्हणजे झोपेतनं उठल्यावरच अनुषापोटीच करायचंय. तर काय करायचं तुम्हाला मी दाखवते, चला तर मग. तर हे बघा हळद,
बस बस,
राहू दे, हळद जास्त राहू दे. हे असं लावून एक तर चाटायचं असतं, नाहीतर काय करू आपण पिळू डायरेक्ट.
चाटणं नाही झालं तर.
हम्म बस तेवढं पिशील का?
हं.
हो. एकतर लिंबूला कापून त्याला हळद लावून चाटायचं नाही का, त्याला आंबट आंबट लागतं आणि दात नाही का लय कसं तरी होतात नाही का, म्हणजे सण काहींना सण होतं आणि काहींना सण नाही होत. त्यामुळं काय करायचं, त्या लिंबूलाच हळद लावायचं आणि ते लिंबूचा <laughs> रस पिळायचा आता तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. आणि ते डायरेक्ट खूप आंबट असतं ते डायरेक्ट आता दीदीच्या मी नरड्यात ओतते बघा. तुम्ही कंटिन्यू तीन दिवस करा, एका दिवसातच थोडंसं रिझल्ट तुम्हाला भेटेल. तीन दिवस केलं तर तुमचं कायमचं वॅक वॅक उलटी सगळं निघून जाईल. तुम्हाला तीन दिवसानंतर फरक पडलं तर मला मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा, हो ताई झाले फरक पडले म्हणून. नसर पडलं तरी सांगा, पण पडणार शंभर टक्के पडणार. जे मी स्वतः आजमावले तेच तुम्हाला मी सांगत असते, का तर तुम्ही एवढं माझे फॅन आहेत म्हणून. तर हे बघा, देते दीदीला प्यायला. आकार डायरेक्ट डायरेक्ट नरड्यात टाक, अगं डायरेक्ट नरड्यात टाकते देव. आकार
हा टाक.
पिकट म्हणे पीठ पिली. चेहरा बघा दीदीचा. हा बघा, तुम्ही पण असं पिऊन तीन दिवसानंतर मला कमेंटमध्ये सांगा. Okay, bye bye.